सर, परभणीमध्ये एक अनुचित घटना घडलेली आहे. जिथं बाबासाहेबांचा पुतळा होता तिथं जे काचेचं आवरण होतं ते एका माथेफिरूनं फेडले फोडलेलं आहे आणि जमाव तिथं सध्या संतप्त झालेला आहे.
असं वाटतं की एकतर परभणी हे शहर मराठवाड्यातलं हे अत्यंत महत्त्वाचं शहर आहे आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचा भव्य दिव्य असा पुतळा आहे. त्या पुतळ्याच्या समोर संविधानाचं पुस्तकही आहे, संविधान जे संविधानाची प्रती आहे आणि कोणी एका व्यक्तीने अशा पद्धतीनं काल या संबंधामध्ये त्यांनी ते काच फोडून त्या संविधानाचा आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचा अपमान केलेला आहे. त्यामुळे आंबेडकर अनुयायी संपूर्ण जिल्ह्यामध्ये संतप्त आहे आणि प्रशासनाकडे माझी मागणी आहे की ताबडतोब त्याला जर पकडलेलं आहे पण त्याच्यावर कठोर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्या पाठीमागं कोण सूत्रधार आहेत का याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे आणि अशा पद्धतीची पुन्हा प्रकार होणार नाही याची खबरदारी प्रशासनाने घेणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री आज दिल्लीमध्ये येणार आहेत, मी त्यांच्याशी त्यांची भेटी घेणार आहे आणि मी जिल्हा अधिकारी आणि त्या ठिकाणचे जे जे जिल्हा पोलीस प्रमुख आहे त्यांच्याशी बोलणार आहे. आणि अशा पद्धतीनं झालेली घटना अत्यंत गंभीर आहे, परंतु आंबेडकर अनुयायांनी आर पी आयच्या आंदोलन आंदोलकांनी शांततेने आंदोलन करावं किंवा त्यांना आता आरोपी पकडलेला असल्यामुळं त्यांनी जे शांत राहावं अशा पद्धतीने त्यांना आव्हान आहे आणि या घटनेचा मी तीव्र निषेध करतो.
सर, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे संपूर्ण जिल्ह्याभरात, त्याचे पडसाद आता महाराष्ट्रातही उमटू शकतात.
तुम्ही आंबेडकरी अनुयायाला काही सूचना करणार?
हा, तर आता त्याचे पडसाद जे आहे ते कारण झालेला प्रकार अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल, संविधानाबद्दल सर्वांना आदर आहे, परंतु त्या संविधानाचा अपमान करणं अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं आंबेडकर अनुयायांमध्ये संतप्त प्रतिक्रिया येणं अत्यंत आवश्यक आहेच आहे. तरी आता आरोपीला पकडलेलं असल्यामुळं सर्वांनी सर्वांना शांततेचे मी आवाहन करीत आहे.
वारंवार महापुरुषांच्या पुतळ्यांच्या बाबतीत या घटना घडतायत सर महाराष्ट्रामध्ये.
आता महाराष्ट्रामध्ये आता एकतर बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या संबंधातली घटना ही अनेक वर्षानंतर किंवा दिवसानंतर झालेली आहे, परंतु बाबासाहेबांच्या बद्दल सर्वांना आदर आहे. अनेक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे आहेत. रेल्वे स्टेशन असेल, कलेक्टर ऑफिस असेल, जिल्हा परिषदचं ऑफिस असेल किंवा अनेक ठिकाणी महत्त्वाच्या ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे उभे करण्यात आलेले आहे आणि ते पुतळे उभे करण्यामध्ये प्रशासनाचा, ते पुतळे उभे करण्यामध्ये सवर्ण समाजाचा, मराठा समाजाचाही फार मोठा सहभाग आहे. त्यामुळे पुतळे उभे केलेले आहेत ते तर दलितांनी जर आपल्या वस्त्यांमध्ये केलेले आहेतच आहेत. सार्वजनिक ठिकाणी जे पुतळे आहेत ते पुतळे सर्वांच्या मतीनं, शासनाच्या मतीनं झालेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं कुठल्याही पुतळ्याची विटंबना होऊ नये. बाबासाहेबांचा असो, महात्मा गांधींचा असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा असो आणि कोणाचे पुतळे असो, त्या पुतळ्यांची विटंबना होणं अत्यंत अयोग्य आहे. आणि हे पुतळे सगळे प्रेरणा देणारे आहेत, आपल्याला दिशा दाखवणारे आहेत. त्यामुळं अशा पुतळ्यांची विटंबना होऊ नये आणि बाबासाहेबांच्या पुतळे तर अजिबात होऊ नये अशी आमची या संबंधातली भूमिका आहे.